नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? ठीक ना? चला तर मी मी आज बनवणार आहे कडबू. यासाठी मी घेतलेले आहे हरभरा डाळ. ही मी दोन वाट्या घेणार आहे. त्यापैकी मी ही एक वाटी घेतलेली आहे आणि ही एक वाटी, अशी मी दोन वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे. तर हरभरा डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आपण ही धुवून घेऊया.
बघू शकता डाळ मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला कुकरमध्ये लावायची आहे. कुकरला लावल्यानंतर आपल्याला चार ते पाच शिट्ट्या कुकरला द्यायच्या. तुम्ही बघू शकता डाळ मी कुकरमध्ये ठेवून दिलेली आहे. आता आपल्याला झाकण लावून पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर आपण कुकरला पाच शिट्ट्या देऊन घेऊया. गॅस ऑन करूया. आता कुकर तर पाच शिट्ट्या दिल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकरला पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा. आता आपण कुकर खाली उतरून घेऊया. हे बघा, डाळ चांगली शिजलेली आहे. तर आता आपण यातली डाळ काढून घेऊया. आता यामधील डाळ आपण नितळून काढून घेऊया. डाळ ही मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी गूळ घेतलेला आहे एक वाटी. दोन वाटी डाळीसाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे. तर हा गूळ घालूया आपण यामध्ये. हा मिक्स करूया. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलदोडे आणि सुंठ आणि बडीशेप याची पूड करून घेतलेली आहे. ही घालणार आहे एक चमचा, एक ते दीड चमचा. पोहे खाण्याच्या चमच्याने आपल्याला ही पावडर घ्यायची आहे. सुंठ वेलचीची पावडर हे मिक्स करूया आणि गॅसवर ठेवूया. आता यामध्ये मँगोचा छान असं फ्लेवर येण्यासाठी यामध्ये घालायचं आहे मँगो इमल्शन. तर हे घालूया अर्धा चमचा. तर हे हे बघा अर्धा चमचा असा आहे, हे घालूया. यामुळे कलर देखील छान येतो आणि मँगोचा छान असा सुगंध येतो. यासाठी यामध्ये मी घातलेला आहे मँगो इमल्शन. हे छान मिक्स करूया. गॅस मोठा केलेला आहे. आता गुळाचं यामध्ये पाणी झालेलं आहे. तर गुळ गुळाचं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
तर हे पूर्णपणे आपण आटवून घेऊया. त्याचमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. वन फोर टीस्पूनपेक्षा कमी असं मीठ घालायचं आहे. यामुळे काय होतंय, गोड पदार्थाची चव आणखीन छान वाढते. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा पाणी आट हे बघा पाणी आटलेलं आहे, तुम्हाला दिसेलच, यामध्ये पाणी दिसत नाहीये. गॅस बंद करूया. हे आता हे सारण आपण गार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय पुरण हे छान घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, डाळ थोडीशी चुरमडून घ्यायची आहे, म्हणजेच अशी प्रेस करून थोडीशी मऊ करून घ्यायची आहे. डाळ आपल्याला अशी पळीनं स्मॅश करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीनं. तर या पद्धतीनं आपण डाळ स्मॅश करून घेऊया. मी ह्याच पद्धतीनं डाळ बनवून घेतलेली आहे. चला तर आपण आता कडबू बनवायला घेऊया. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे चपातीची कणिक. तर मी कणिक ही मळून घेतलेली आहे. जशी आपण चपातीला कणिक मळतो त्याच पद्धतीनं मळलेलं आहे, पण साधारण थोडीशी घट्ट करायची. तर मी कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण कडबू बनवायला घेऊया. तर हे बघा बऱ्यापैकी मी गोळा असा घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला सारण छान भरता येईल. बघा असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर हे पिठामध्ये डीप करायचे, बुडवून घ्यायचे आणि लाटायचे. तर हे लाटून घेऊया. आता ह्याचं हे जे आपण कडबूसाठी लाटतो ही पानं उभी लाटायचे. हे बघा ह्या पद्धतीनं उभी लाटून घ्यायचे. तर ह्याच पद्धतीनं मी उरलेले देखील पानं अशीच लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पानं मी लाटून घेतलेली आहेत. आता ही पानं ताटामध्ये घेऊन कडबू बनवायला घेऊया. तर आपण याच्यामध्ये सारण भरूया. असं छान प्रेस करून घ्यायचं. मुरड घालताना हा जो भाग आहे हा आपण आतमध्ये घालायचा आणि हे बघा अशी आपण मुरड घालून घेऊया.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला मुरड घालून घ्यायचे. तर इथं चिकटू शकतं यासाठी मी थोडंसं पीठ घातलं आहे आणि हे बघा असं ठेवून दिलं. हे बघा ह्या पद्धतीनं मुरड घालून घ्यायचे. थोडंसं पीठ असं घालून घ्यायचं आणि याच्यावर अशी तर उरलेलं देखील आपण बनवून घेऊया. तर कडबू हे तळून घेऊया. उरलेले देखील ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे. मी साईडला अजून एक सोडून घेतलेलं आहे. तर कडबू आपण काढून घेऊया. हे बघा, आता उरलेले देखील तळून घेऊया. तर कडबू आपण काढून घेऊया. हे छान तळलेले आहे. गॅस बंद करूया आणि तेलातून काढून घेऊया. छान मस्त कुरकुरीत असे कडबू तयार आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा.